भाजप महिला पदाधिकाऱ्याच्या मुलाचा संतापजनक कारनामा समोर आला आहे. लग्नाच्या आमिषाने 15 वर्षीय तरुणीवर वारंवार अत्याचार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. रायगड जिल्हा भाजपा महिला सरचिटणीस तथा रायगड जिल्हा शांतता कमिटी सदस्या वंदना नरेंद्र म्हात्रे यांचा मुलगा मनीष नरेंद्र म्हात्रे यावर 15 वर्षाच्या मुलीला लग्नाचे आमिष दाखवून व व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी देऊन सप्टेंबर 2024 पासून अनेक वेळा शारीरिक उपभोग घेऊन अत्याचार केल्याचा आरोप दाखल करण्यात आला आहे. त्याच्यावर पेण पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 64(2)(1), 64(2)(m) तसेच बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 4, 6, 8 पोक्सोनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेविषयी सविस्तर माहिती अशी की या प्रकरणातील पीडित मुलगी आणि मनीष यांची स्नॅप चॅटिंगवरून मे 2024 मध्ये ओळख झाली. त्यावर ते एकमेकांशी बोलू लागले. ऑगस्ट 2024 मध्ये मनीष याने पीडित मुलीला तू मला आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचे आहे असं बोलून त्याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. नंतर सायन्स विषयाच्या नोट्सवरून ते साई मंदिर येथे भेटू लागले. सप्टेंबर महिन्यात मनीष याने आपल्या चिंचपाडा येथील शिवाली गृहनिर्माण संस्था येथील घरी बोलावून तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यावर अत्याचार केला. यानंतर तिला तू कोणाला सांगितलास तर तुझा व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी देऊन वारंवार अत्याचार केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.